आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
आज 15 ऑगस्ट संपूर्ण भारत स्वातंत्र्य दिन साजरा करत आहे. पण आज पुण्यात बघितलं तर अनेक ठिकाणी वेगवेगळ्या मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. सेंट्रल बिल्डिंग शिक्षण आयुक्त कार्यालयाच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलन विद्यार्थ्यांकडून करण्यात आलंय. गेल्या वर्षी रयत संस्थेकडून TAIT परीक्षा घेऊन तुम्हाला सरकारी शाळेत शिक्षक म्हणून नियुक्ती करण्यात येईल, पण एक वर्ष होऊन देखील शिक्षक पदासाठी नियुक्ती झाली नाही, असे विद्यार्थ्यांनी राजगड न्यूजशी बोलताना सांगितलंय. रयत संस्थेकडून TAIT परीक्षा घेण्यात आली आहे. TAIT परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावर गव्हर्नमेंट शाळेमध्ये शिक्षकाची पदवी मिळणार असं आश्वासन देण्यात आलं होतं. एक वर्षाआधी स्वप्न दाखवण्यात आले की परीक्षेत उत्तीर्ण झाल्यावर 15 ऑगस्टला तुम्ही शाळेत असाल ध्वजारोहण करण्यासाठी. मात्र एक वर्ष पूर्ण होऊन देखील त्यांना त्यांच्या शिक्षक पदासाठी नियुक्ती झाली नाही. सरकार अशा परीक्षा काढतात, शिफारस करत या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन देखील आम्हाला नियुक्ती मिळत नाही, तरी अजून आम्हाला शाळेत रुजू करून घेत नाहीत. जर तुम्ही लावलेल्या अटी आम्ही पूर्ण केल्यात तर मग आम्हाला नियुक्ती मिळालीच पाहिजे.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज 15 ऑगस्ट संपूर्ण भारतामध्ये स्वातंत्र्य दिन हा साजरा होत आहे. मात्र पुण्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे. त्याचबरोबर आज पुण्यामध्ये शिक्षक आयुक्त कार्यालयाबाहेर देखील एक आंदोलन सुरू आहे. नेमकं काय स्वरूप आहे या आंदोलनाचं आणि काय मागण्या आहेत तुमच्या?
नमस्ते मॅडम. आमच्या मागण्या अशा आहेत, आम्ही मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये आमची एक एक्झाम झाली होती टेट म्हणून. त्या परीक्षेचं स्वरूप असं होतं, जर ह्या परीक्षेमध्ये तुम्ही मेरिटला आले तर तुम्हाला सरकारी स्कूलमध्ये गव्हर्नमेंट टीचर म्हणून अपॉइंट केलं जाईल. आणि आम्हाला मागच्या वर्षी हे स्वप्न दाखवलं गेलं होतं की 15 ऑगस्टला, 15 ऑगस्ट 2023ला तुम्ही शाळेवर असणार ध्वजारोहणासाठी. सर, ते एक्झाम देऊन 6 महिने झाले, तो ऑगस्ट महिनाही गेला, आज त्याला परत एक वर्ष झालं. मागच्या ऑगस्ट महिन्यात पाहिलेलं स्वप्न आजच्या ऑगस्टला सुद्धा सत्यात उतरलं नाही. तर ह्या परीक्षा देऊन 1.5 वर्ष झालं. त्याच्या आधी आम्ही शिक्षण घेऊन graduation, post graduation, D.Ed, B.Ed करून आम्हाला जवळजवळ 14-14, 15-15 वर्ष पूर्ण झालेली आहेत प्रत्येक विद्यार्थ्याला. म्हणजे सलग 14-15 वर्ष भरतीच नाही आहे. मग आता एवढ्या वर्षाच्या भरतीनंतर जर सरकार परीक्षा काढतं, शिफारस करतं, मग आम्ही परीक्षा दिल्या, टॉपला आलो, शिफारसही झाली आमची. आता शिफारस होऊनही 6 महिने झाले सर, तरी नियुक्ती मिळत नाही आम्हाला, तरी आम्हाला शाळेवर रुजू करून घेण्यात येत नाही. मग आम्हाला हेच कळत नाही, भारताचा आज स्वातंत्र्य दिन आहे, एवढा राष्ट्रीय उत्सव आहे, प्रत्येक शिक्षकाने शाळेवर असायला हवं, तर आज रस्त्यावर बसलेलो आहे. ही वेळ कुणामुळे आलेली? भारताचा आपण भारत महासत्ता होण्याचे स्वप्न बघतो, कसा होईल भारत महासत्ता? जर भारताला घडवणारा शिक्षकच रस्त्यावर बसेल तर भारत महासत्ता होण्याचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि आज जर एका नियुक्तीसाठी जर 1.5-1.5 वर्ष थांबावं लागत असेल, आधी 15 वर्ष म्हणजे एक तप आधीच उलटून गेलं, ते होऊनही आता 1.5 वर्ष थांबावं लागत आहे, तर यात चुकी कोणाची?
का भरडलो जातोय आम्ही या व्यवस्थेमध्ये, आम्हालाच कळत नाहीये. ज्या संस्थेत नाव दिलं ती अतिशय प्रतिष्ठित संस्था, रयत शिक्षण संस्था, अतिशय उच्च मूल्य असणारी संस्था, त्यांच्या नावाकडे, त्यांच्या प्रतिष्ठेकडे, त्यांच्या मूल्यांकडे पाहून आम्ही इकडे नाव नोंदणी केली होती. एवढे स्कोरिंग आहे आमचं की आम्हाला कुठेही दुसरीकडे जॉब मिळू शकत होता, पण कुठेतरी आपली मूल्य तिथं चांगली जोपासली जातील, आपल्या कार्याला तिथं योग्य पोचपावती मिळेल म्हणून आम्ही रयत शिक्षण संस्था निवडली होती. आणि इथंच कुठेतरी आमचं चुकलंय सर. संस्थेचा काय कारभार आहे, त्यांचं काय चुकतं हे आम्हाला माहिती नाही, सरकार दरबारी काय होतं हे आम्हाला माहिती नाही. फक्त आम्हाला आता हेच कळतंय, जर तुम्ही लावलेल्या सर्व अटी आम्ही पूर्ण केलेल्या आहेत तर तुम्ही आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळावी. आणि ह्या बाकीच्या भरपूर गोष्टी आहेत मांडण्यासारख्या, वय जास्त झालेली आहेत मुलांची, खूप गोष्टी आहेत, विद्यार्थ्यांना शिक्षक नाहीत, मुद्दे खूपच मांडू शकतो, पण त्याचा आंदोलन करण्याचा हेतू एकच आहे, जर तुम्ही सर्व परीक्षा लावल्या, चाळणी परीक्षा घेतल्या, सगळं केलं, टॉपला आलो, पण शिफारसही करून दिली. आता शिफारस केल्यामुळे आम्हाला दुसरीकडे कोणीही घेत नाहीये. म्हणजे जे टेम्पररी जॉब्स आहेत आमच्यासाठी ते पण आमच्यासाठी बंद झाले, दुसऱ्या संस्थाही आम्हाला घेत नाहीयेत. म्हणून आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती पाहिजे, फक्त एवढंच आम्हाला सांगायचं.
रयत संस्थेच्या मार्फत हजारो विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आमरण उपोषणाचा इशारा त्यांनी दिलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा Rajgad News Live. वर्षा काय, Rajgad News, पुणे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या राजगड न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. rajgadnews.com या वेबसाईटला भेट द्या.